रामकृष्ण हरी मैत्रिणो, मी Sangita Kale. बघा माझ्या यूट्यूब चॅनल, माझ्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना असा एकदम मस्तपैकी नाश्ता वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा, इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहे. ते मस्तपैकी धुवून स्वच्छ ठेवले होते. बघा मस्त भिजलेत. आणि इकडं आपलं कढईत तेल बी तापलेलं आहे. बघा मी त्याच्यात आता शेंगदाणे टाकते. शेंगदाणे एकदम छान परतून घ्यायचे, मस्तपैकी परतून घ्यायचे. आणि ते परतले की आपण शेंगदाणे काढून घ्यायचे, मग दुसरी प्रोसेस करायची, कारण की शेंगदाणे त्याच्यात ठेवले की ते जळतील. आणि एवढा छान नाश्ता होतो ना, अगदी एकदम मस्त, अगदी तोंडात घातलं तरी असं एकदम वेगळं वाटतं, कारण की तेच तेच आपल्याला खाऊन आहे ना कंटाळा येतो. त्याच्यामुळं त्याला खूप वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. आणि तुम्ही असा केला आहे की नाही तसा मी अगदी वेगळ्या पद्धतीने केला आहे. बघा आता हे शेंगदाणे आपले पूर्ण परतून झालेत. मी आता ते पूर्ण काढून घेते. खूप छान होतात. आणि तुम्ही एकदा असा नाश्ता करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझा व्हिडिओ शेअर करीत जा. हे बघा आता मी कांदा, हा एक कांदा आहे चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेते. आणि त्याच्यात मिरच्या बी टाकलेल्या आहे, दोन्ही बरोबर टाकलेले आहे मी, संगच टाकलेले आहे. बघा छान अगदी परतून घेऊया ते. आणि एक टोमॅटो चिरला होता. आणि बघा इथं कॉर्न घेतलेले आहेत मी, मस्तपैकी अगदी कवळे लसलशीत कॉर्न आहे, असे निबार बी नाही आहे, ते बी घेतलेत, ते बी छान परतून घेऊया. आणि इथं अर्धी वाटी वल्ला वाटाणा घेतला आहे, तो बी मी त्याच्यात टाकून देते. एवढे छान लागतात ना ते कॉर्न, ते वाटाणे त्याच्यात टाकून एकदम अप्रतिम चव लागते. आणि हो का अर्धा एक छोटा बटाटा होता, त्याची मी साल काढून एकदम छोटे काप केलेत. हे बी आता आपण याच्यात टाकून घेऊया आणि पूर्ण ते परतून घेऊया की ते शिजलं पाहिजे, असं तेलातच वाफेतच झालं पाहिजे. एवढा छान अगदी लागते ना हे पोहे, एकदम मस्तपैकी लागतात मैत्रिणी. ह्या का मी जिरे टाकायची विसरले होते, त्याच्यामुळं नंतर टाकते. ती बी पूर्ण मी हलवून घेते त्याच्यात.
आणि थोडीशी हळद टाकते बघा. पोह्यातच टाकायची आपल्याला हळद, हळद मीठ आणि ही अर्धा चमचा धना पावडर. आता तुम्ही टाकता का नाही काय माहिती, पण टाका, खूप छान सुगंध येतो त्याचा. चवीपुरतं मीठ टाकते मी. आणि त्याच्यात बी थोडंसं मीठ टाकते, एकदम किंचित टाकते, कारण की त्याला लागन म्हणजे. आणि कसं आहे, हा नाश्ता आहे ना असा वेगळा असला की सगळीजण आवडीने खातात. हे का चांगली भरपूर मोठा एक टमॅटो होता तेवढं मी चिरलं आहे, बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे, ते बी मी त्याच्यात टाकून देते. आणि हे पूर्ण आपलं परतून घेते बघा. अगदी भरपूर मटेरियल झालं आहे. तुम्हाला जर वाटलं ना अजून काहीतरी वेगळं टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. एवढे छान लागतात ना मैत्रिणींनो हे पोहे, खूप मस्त लागतात. आणि हे तळलेले शेंगदाणे आहे ना मी ते पोह्यातच टाकते. कोथिंबीर बी टाकून देणार आहे, अगदी कोथिंबीर बी भरपूर मी चिरून घेतलेली आहे. आणि कसं आहे मेन त्याला कोथिंबीर, शेंगदाणे आणि कांदा थोडा जास्त घातला की आणखीच चव येते. आता बघा हे मी मस्तपैकी असं भाजून घेते. अगदी शिजलं पाहिजे आपला त्यातला वाटाणा आणि बटाटा तेलाच्या ह्याच्यातच शिजला पाहिजे. त्याच्यावर 1 मिनिट झाकण ठेवते, कारण की वाफेने आहे ना ते शिजन आपलं. आता आपण बघूया ते शिजलंय काय. हे बघा शिजलंय आपलं. आता मी थोडं हाताने बी चेक करते. एवढा छान लागतो ना हा नाश्ता मैत्रिणींनो, एकदा करून बघा तुम्ही आणि खाऊन बघा. आणि तुम्हाला कसा वाटतो नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही असा कधी केला आहे का हे बी सांगा. हे बघा आता हे मी पूर्ण मिक्स करते याच्यात आणि आपण आता पोहे त्याच्यात टाकून देऊया. अगदी 2-4 माणसांचा हा नाश्ता आपला तयार होतोय एका वाटीपासनं. पण एवढंच का पोहे चांगले हलवायचे, पूर्ण हलवायचे, पोहे हलवायची चांगली मेहनत घ्यायची की त्याला अजून चव लागते. माझ्याकडं कढीपत्ता नव्हता, मी नाही टाकला, तुमच्या का असला तर तुम्ही घालू शकता. खूप छान होतो बघा. आता हे मी पूर्ण असं हलवून घेते. हे का आता आपले पोहे झालेलेच आहे.
एवढे सुंदर लागतात ना हे पोहे मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला काढून दाखवते बघा एका डिशमध्ये. आणि त्याला जर तुम्ही अजून खोबरं वगैरे किसून वरून घातलं किंवा बारीक शाव टाकली तर अजूनच ते अप्रतिम लागतील. पण आता माझ्या शाव वगैरे नाही आहे आणि खोबरं होतं तर मी किसलं नाही. व कोथिंबीर पेरून दाखवते तुम्हाला. बघा आता माझा नाश्ता जर तुम्हाला आवडला तर नक्कीच मला, चला उद्या भेटू.